मित्रांनो, लपंडाव ठिपक्यांची रांगोळी मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता Chetan vadnere याने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. या दरम्यानच चेतन याने अचानक चालू मालिका का सोडली होती याबद्दल आता वक्तव्य केलेले आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Chetan vadnere आपल्यांना फुलपाखरू या सुप्रसिद्ध मालिकेमध्ये सुद्धा दिसलेला, परंतु फुलपाखरू या मालिकेला त्याने अचानक का सोडलेली यावर आता त्याने वक्तव्य केलेले आहे. चेतन हा म्हणाला, फुलपाखरू मालिकेत माझ्या भूमिकेत पुढे करण्यासाठी काहीच उरलं नव्हतं, त्यामुळे मी चालू मालिका सोडली आणि मुख्य भूमिकेसाठी प्रयत्न करू लागलो व त्यासाठी मी नाशिकला गेलो, जिम वगैरे सुरू केली आणि 6-7 महिने मी इंडस्ट्रीसोबत संबंध तोडून टाकले, पण सोबत मी थिएटर वगैरे करायचो. पण एके दिवशी मी ऑडिशन द्यायला गेलो आणि ऑडिशन क्रॅक केलं आणि तिथे मला मुख्य भूमिका मिळाली. ती मालिका म्हणजे झी मराठीची अल्टीत पलटी. यातून मी मुख्य भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकली व त्यानंतर मला प्रेक्षकांनी खूपच प्रेम केले व त्यांचे प्रेम अजूनही खूपच आहे, असं म्हणत चेतन याने फुलपाखरू ही मालिका अचानक का सोडली यावर वक्तव्य केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही चेतन साकारत असलेली Lapandav ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.